हरिओम आणि नमस्कार मित्रांनो, मी महाजन गुरुजी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्त्वाच्या एका विषयावरती काही गोष्टी जाणून घेणार आहोत. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारा हा प्रसंग असतो. प्रत्येकाला आयुष्यात कमीत कमी एकदा तरी लग्न करावंच लागतं. मग ह्या विवाहाचे जे योग आहेत, हे विवाहाचे योग कसे असतात, विवाह कधी होईल, विवाहाला विलंब होणार असेल तर विलंब होण्याची काही कारणं आहेत का, तसंच पुनर्विवाह होऊ शकतो का, वैधव्य योग कुणाच्या कुंडलीमध्ये असतो का, आपलं arrange marriage होईल की love marriage होईल, हे आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासातून काही जाणून घेता येतं का, आणि येत असेल तर तशा स्वरूपाचे योग हे आपल्या पत्रिकेमध्ये असतात का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या विवाहाच्या योगासाठी किंवा वैवाहिक जीवनासाठी, वैवाहिक विवाहाच्या सुखासाठी, वैवाहिक सौख्यासाठी कुंडलीतील कुठले ग्रह, कुठलं स्थान, कुठल्या ग्रहांची महादशा, अंतर्दशा, विदशा यांचा काही संबंध आहे का, हे पण आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे विवाहाच्या संदर्भात जसं आपण गुणमेलन करतो, या गुणमेलनाच्या बाबतीमध्ये नाडीदोष आहे, या नाडीदोषाचे काय परिणाम आहेत याविषयीचा व्हिडिओ उपलब्ध आहे, तो आपण जरूर पहा. त्याप्रमाणे जन्मकालीन कुंडलीप्रमाणे वधू आणि वरांची ज्यावेळेस आपण मॅचमेकिंग करतो, गुणमेलन करतो, त्यावेळी षडाष्टक नावाचा दोष सांगितला जातो आणि या मृत्यू षडाष्टक दोषामध्ये कुठल्या स्वरूपाचे परिणाम होतात याच्याही संबंधात एक व्हिडिओ बनवलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्याला मनुष्यगण आहे, राक्षसगण आहे, देवगण आहे, याच्या संदर्भात काय परिणाम होतात, वधूवरांच्या कुंडलीमध्ये मॅचमेकिंग करत असताना ह्या गणाचे किंवा गणदोषाचे काय स्वरूप उत्पन्न होतं किंवा काय परिणाम होतात, हा सुद्धा व्हिडिओ उपलब्ध आहे आणि या तिन्ही व्हिडिओची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक आपल्याला देऊन ठेवतो. विवाह करत असताना कुठल्या प्रकारचे उपाय करावेत की ज्याने शीघ्रतेने विवाह होऊ शकतो, असे 21 उपाय एकत्र करून त्याचाही व्हिडिओ आपल्या आवडत्या महाजन गुरुजी चॅनलवरती उपलब्ध आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये या चॅनलच्या व्हिडिओची लिंक शेअर जरूर करा. आज आपण जाणून घेऊया की आपल्या कुंडलीप्रमाणे असे कुठले स्थान आहेत, असे कुठले ग्रह आहेत की ज्याचा परिणाम आपल्या वैवाहिक जीवनावरती होत असतो. विवाह होईल हे सांगण्यासाठी खूप मोठ्या ज्योतिषाची आवश्यकता नसते, पण या पर्टिक्युलर कुंडलीमध्ये वैवाहिक सुख नाहीये किंवा विवाह होणारच नाही हे सांगण्यासाठी मात्र अभ्यास नक्कीच लागतो. ज्योतिषशास्त्रामध्ये वैवाहिक जीवनाच्या बाबतीमध्ये आपण आपली चंद्रकुंडली किंवा राशीकुंडलीचा विचार न करता जन्मकुंडली किंवा लग्नकुंडली जी असते तिचा विचार करायला हवा. त्याच्या पहिल्या स्थानापासून जे सातवं स्थान आहे, सप्तम स्थान आहे, हे विवाहासाठी अत्यंत महत्त्वाचं स्थान म्हटलेलं आहे. याच्यातून आपण वैवाहिक भागीदार असेल, वैवाहिक जोडीदार असेल, कार्यक्षेत्रातील भागीदार असेल, या गोष्टी विवाहाच्या कुंडलीमध्ये सप्तम स्थानावरून पाहत असतो. हे मुख्य स्थान झालं. त्या व्यतिरिक्त त्याला पूरक स्थान कुठलं आहे की घरामध्ये विवाह झाल्यानंतर एका व्यक्तीची वाढ होते किंवा मुलीचा जर विवाह असेल तर ती दुसऱ्या घरामध्ये जाते, ती त्या कुटुंबामध्ये वाढ होते. म्हणून कुटुंबाचं स्थान आहे किंवा कौटुंबिक योग जे असतात, कुटुंबातील सदस्य मंडळी जे असतात ते आपण आपल्या लग्न कुंडलीप्रमाणे द्वितीय स्थानावरून पाहत असतो. त्यामुळे द्वितीय स्थान हे विवाहासाठी पूरक स्थान आहे, सपोर्टिव्ह स्थान म्हटलं जातं. वैवाहिक सौख्य पाहत असताना विवाहाचा जो जोडीदार आहे तो आपला मित्र असतो, सखा असतो किंवा सखी असते. त्यामुळे 11वं स्थान जे आहे, लाभाचं स्थान आहे किंवा मित्रपरिवाराचं जे स्थान आहे ते सुद्धा विवाहाच्या योगाच्यासाठी पूरक स्थान म्हटलं जातं. म्हणजेच आपल्याला लग्न कुंडलीतील सप्तम स्थान हे मुख्य स्थान, त्याचप्रमाणे द्वितीय स्थान, एकादश, 11वं स्थान हे महत्त्वाचे आहेत. त्याच समवेत पंचम स्थानाचाही उपयोग किंवा अभ्यास या कुंडलीप्रमाणे, कुंडलीशास्त्राप्रमाणे करावा लागतो. आता या सप्तम स्थानामध्ये जो ग्रह आहे किंवा ग्रह नसेल त्या ठिकाणी काही नंबर लिहिलेले असतात, ते नंबर त्या स्थानाचे आधिपत्य करणाऱ्या राशी असतात. त्यामध्ये कुठली राशी आहे, कुठल्या स्वरूपात ते योग उत्पन्न होतात किंवा त्या राशीचा मालक कुठल्या ठिकाणी बसलेला आहे, अष्टमामध्ये आहे का, व्ययस्थानामध्ये आहे का, चतुर्थ स्थानामध्ये आहे का, त्याच्यावरून आपल्याला विवाहाचा कार्य किंवा विवाहाचा स्वरूप जाणता येऊ शकतं. सर्वसाधारणपणे जर आपण पाहिलं तर एखाद्याच्या कुंडलीमध्ये विवाहासाठी जसं हे स्थान महत्त्वाचं आहे, द्वितीय स्थान, सप्तम स्थान, एकादश स्थान आणि सपोर्टिव्ह म्हणून पंचम स्थान, या चार स्थानावर आपण विवाहाचे योग पाहतो. तर त्याच्या समवेत शुक्र हा जो ग्रह आहे हा वैवाहिक सौख्यासाठी अत्यंत अनुकूल म्हटलेला आहे. कारण शुक्र ग्रह हा लक्झरियस गोष्टी देतो, विवाहाचं सुख प्रदान करतो, त्याचप्रमाणे वैवाहिक गृहस्थाश्रमातील जे सौख्य आहे ते सुद्धा प्रदान करण्याचं काम करतो. त्यामुळे स्त्री असेल किंवा पुरुष असेल या दोघांच्याही कुंडलीमध्ये शुक्र ग्रहाचं स्थान कुठे आहे त्याच्यावरून त्यांचा विवाह कधी होईल, विवाहास विलंब होईल का, लव मॅरेज होईल की arrange marriage होईल हे आपण सांगू शकतो किंवा याच्या संदर्भातील काही अंदाज बांधू शकतो. त्याचप्रमाणे आपण विवाहस्थानातील ग्रहदशेप्रमाणे किंवा विवाहस्थानातील स्थितीप्रमाणे नात्यातलं स्थळ मिळेल का किंवा दूरचं कुठलं स्थळ असेल का, जन्मगावापासून किंवा कार्यक्षेत्रापासून खूप लांबचं असेल का, प्रोफेशनल लाईफ कसं असेल दोघांचं, वेगवेगळं असेल की एकच असेल, हे सुद्धा अभ्यासाने जाणून घेऊ शकतो. वडिलांच्या नात्यातील स्थळ येईल की आईच्या नात्यातील येईल किंवा त्यांच्या मित्रपरिवारांच्या ठिकाणातील स्थळ येईल हे आपण जाणून घेऊ शकतो. ज्यावेळी सातव्या स्थानाचा अधिपती असणारा जो ग्रह आहे किंवा आपण जर कृष्णमूर्ती पद्धतीत गेलो तर त्या ठिकाणी उपनक्षत्र स्वामीची माहिती केली जाते किंवा महत्त्व म्हटलं जातं. उपनक्षत्र स्वामी माहीत नसेल तर नक्षत्र स्वामी घ्यावा, नक्षत्र स्वामी माहिती नसेल तर राशी स्वामी घ्यावा, असंच आपल्याला केपी पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. पारंपरिक ज्योतिषामध्ये सुद्धा सप्तम स्थान हेच विवाहासाठी अनुकूल स्थान सांगितलेलं आहे. ज्यावेळी विवाहस्थानामध्ये किंवा सप्तम स्थानामध्ये शुक्र ग्रह असेल तर त्यावेळी आणि तो शुक्र स्वतःच्या राशीतला असेल किंवा बुधाच्या समवेत आलेला असेल तर अशा वेळी लव्ह मॅरेजचे योग हे जास्त प्रमाणात असतात. विवाहस्थानामध्ये शुक्र नाहीये पण पंचम स्थानामध्ये स्वतःच्या राशीचा शुक्र आहे तर हा सुद्धा वैवाहिक सुखाच्या दृष्टीने आपल्याला लव्ह मॅरेजचे योग देणारा ग्रह किंवा लव्ह मॅरेजचे योग देणारा स्थिती असं म्हणता येईल. विवाह कधी होऊ शकतो, केव्हा होऊ शकतो या संदर्भामध्ये आपण हे जाणून घेऊया की सप्तम स्थानाचा अधिपती असणारा जो ग्रह आहे त्या ग्रहाची दशा असेल, महादशा असेल, अंतर्दशा असेल किंवा विदशा असेल, ही ज्या काळामध्ये चालू असेल अशा काळामध्ये विवाह होऊ शकतो. किंवा सप्तम स्थानाचा जो कार्येश ग्रह आहे, जो रुलिंग प्लॅनेट आहे, तो सातव्या स्थानामध्ये, 11व्या स्थानामध्ये किंवा द्वितीय स्थानामध्ये संबंधित असेल तर अशा वेळी विवाह होऊ शकतो. त्यामुळे जेवढी ज्योतिषाची ॲक्युरसी असेल, परफेक्शन असेल, त्याप्रमाणे तारीख, महिना किंवा वर्ष हे सुद्धा ज्योतिषशास्त्राप्रमाणे आपल्याला विवाहाच्या बाबतीमध्ये सांगता येऊ शकतं. आता arrange marriage होणार असेल तर काय, तर अशा वेळी जे लव्ह मॅरेजसाठी किंवा स्वतःच्या मर्जीतील लग्नासाठी अनुकूल असणारे जे ग्रह आहेत ते त्या ठिकाणी नसतात. मात्र विवाहस्थानाचा जो अधिपती आहे तो जर दशम स्थानामध्ये असेल तर वडिलांच्या नात्यातलं स्थळ येऊ शकतो. मग ते पुरुषाची कुंडली असेल किंवा स्त्रीची कुंडली असेल आणि आपल्याला जन्मलग्न कुंडली बघायची आहे किंवा अभ्यास करायचा आहे. किंवा विवाहस्थानाचा जो अधिपती आहे, नक्षत्र स्वामी आहे, उपनक्षत्र स्वामी आहे, राशी स्वामी आहे, हे जर चतुर्थ स्थानामध्ये असतील तर आपल्याला आईच्या नात्यातील किंवा आईच्या मित्रपरिवारातील फ्रेंड सर्कलमधून कुठेतरी स्थळ हे वैवाहिकदृष्ट्या उत्पन्न होऊ शकतं, येऊ शकतं.
विवाहस्थानाचा जो अधिपती असणारा ग्रह आहे तो इतर कुठल्या ग्रहाच्या समवेत आलेला आहे का, त्याच्या कॅल्क्युलेशनवरून आपल्याला वैवाहिक जोडीदाराचं जन्म अक्षरसुद्धा काढता येऊ शकतं. परंतु हल्लीच्या काळामध्ये जे आवडतील तशी नावं ठेवली जातात, राशीप्रमाणे प्रत्येकजण नाव ठेवत नाही, त्यामुळे जन्मराशी हे निश्चितपणे कळू शकते. अक्षर जे असतं ते कदाचित थोड्या थोड्या पद्धतीने पुढे मागे होऊ शकतं. आता arrange marriage होत असताना अशा स्वरूपात आहे, लव मॅरेज कसं होऊ शकतं हेही आपण पाहिलं. लव मॅरेज करत असताना जो विवाहस्थानाचा अधिपती असणारा ग्रह आहे तो जर लाभामध्ये असेल, म्हणजेच 11व्या स्थानामध्ये असेल किंवा 11व्या स्थानाचा अधिपती विवाहस्थानाशी संबंधित असेल, तर अशा वेळी आपलं जे कार्यक्षेत्र आहे, आपलं जे प्रोफेशन आहे, त्या प्रोफेशनशी संबंधितच वैवाहिक जोडीदार आपल्याला मिळू शकतो. मग तो पुरुष असेल किंवा स्त्री असेल. या क्रमाने काही ज्योतिषशास्त्राचे नियम आहेत. मात्र हे खूप सखोल अभ्यास करून आपल्याला पाहावं लागतं. मग तो अधिपती जो ग्रह आहे तो वक्री नसला पाहिजे, तो कुठल्या पापग्रहांच्या समवेत आलेला नसला पाहिजे. जसं आता विवाहास विलंब होण्याचं कारण काय, जर सप्तम स्थानामध्ये किंवा एकादश स्थानामध्ये, द्वितीय स्थानामध्ये शनी ग्रह असेल किंवा शनीची रास असेल तर अशा वेळी विवाह विलंबाने होत असतो. विवाहाच्या स्थानामध्ये अर्थात सप्तम स्थानामध्ये मंगळ ग्रह असेल आणि तो आता 12 राशी आहेत त्यातल्या कुठल्या राशीत नेमका बसलेला आहे, त्या राशीमध्ये 27 नक्षत्र आहे, कुठल्या स्थानामध्ये बसलेला आहे, हा थोडासा त्याचा सूक्ष्म अभ्यास असतो. परंतु ढोबळ मनाने समजा मंगळ स्वतःच्या राशीतला असेल तर अशा वेळी विवाह जुळवताना खूप विशेषतेने आपल्याला काळजी घ्यावी लागते. त्या मंगळाच्या समवेत चंद्र आला असेल किंवा सूर्य आला असेल तर त्याचेही परिणाम बदलतात. विवाहस्थानामध्ये जर कुठल्याही प्रकारचा पापग्रह असेल, जसं केतू आहे, राहू आहे, शनी आहे, हे जर ग्रह वैवाहिक जीवनामध्ये विवाहस्थानामध्ये बसले असतील तर वैवाहिक सुख हे कमी असतं. माझा स्वतःचा अनुभव ज्योतिषशास्त्रामध्ये असा आहे की विवाहाच्या स्थानामध्ये जर हर्षल, नेपच्यूनसारखे स्फोटक ग्रह उत्पन्न होत असतील तर अशा वेळी कुठल्या ना कुठल्या कारणाने जुळलेले विवाहसुद्धा कॅन्सल होऊ शकतात किंवा खूप सगळ्या बाजूनी सगळं जुळून आलेलं आहे परंतु अचानकपणे कुठल्या ना कुठल्या कारणाने किंवा कुणीतरी काहीतरी सांगितलंय त्या ऐकीव गोष्टीवरती विश्वास ठेवून हा विवाह तुटतो. काही वेळा साखरपुडा होऊन सुद्धा विवाह तुटण्याचे योग उत्पन्न होत असतात. ह्या अत्यंत सूक्ष्मतेने बघण्याच्या, अभ्यास करण्याच्या गोष्टी आहेत. विवाह होणार नाही हे जसं मी सांगितलं सुरुवातीला, तर ते कशावरून पाहिलं जातं, तर जो कार्येश ग्रह आहे, विवाहस्थानाशी संबंधित ग्रह आहे, त्याची दशा जर खूप नंतरच्या काळामध्ये असेल, उमेदीच्या काळामध्ये नसेल तर अशा वेळी, तसंच कुठल्या अनेक प्रकारचे अधिक पापग्रह असतील जसे मंगळ आहे, शनी आहे, राहू आहे, केतू यांची दृष्टी जर विवाहस्थानावरती असेल किंवा त्यांच्यामुळे स्थान बाधित झालं असेल किंवा विवाहाशी अनुकूल असणारा जो ग्रह आहे जसं शुक्र आहे, गुरु आहे किंवा सप्तम स्थानाचा अधिपती असणारा ग्रह आहे तो जर राहू, केतू, शनी आणि मंगळ यांच्या समवेत अष्टमामध्ये, द्वादश स्थानामध्ये अशा किंवा चतुर्थ स्थानामध्ये षष्ठ स्थानामध्ये, विवाहाचं 12वं स्थान षष्ठ स्थान म्हटलं जातं, 6वं स्थान म्हटलं जातं, अशा ठिकाणी जर तो असेल तर अशा वेळी विवाहासाठी ही पत्रिका प्रतिकूल म्हटली जाते. मात्र यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये सूक्ष्मतेने आपल्याला अभ्यास करावा लागतो. विवाहाला विलंब होण्यासाठी शनी हा ग्रह अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या शनीच्या स्थितीवरूनच आपल्याला विवाहाची जी अनुगती आहे किंवा विवाहाचा जो काळ आहे तो ठरू शकतो. जसं साडेसातीचा वर्ष जे असतात ते 7.5 वर्ष असतात. मग साडेसातीच्या ज्या 3 राशी असतात त्यांच्या साडेसातीत लग्न होत नाही असं कधीही नाही आहे. साडेसातीमध्ये सुद्धा आपण विवाह करू शकतो, परंतु तो ग्रह जर अर्थात शनी ग्रह हा जर त्या विवाहाशी कार्येश असेल, विवाहाच्या स्थानाशी संबंधित असेल, दुसऱ्या स्थानामध्ये, पंचम स्थानामध्ये, सातव्या स्थानामध्ये किंवा 11व्या स्थानामध्ये असेल, किंवा तो जर नकारात्मक असेल, वक्री ग्रह असेल, सूर्याच्या समवेत आलेला असेल, सूर्याच्या राशीत आला असेल, तर अशा वेळी वैवाहिक सौख्य हे विलंबाने होत असतं. शनी आणि चंद्र हे परस्पर विरुद्ध ग्रह आहेत, कारण शनीला एक राशी पूर्ण करण्यासाठी 2.5 वर्ष लागतात आणि संपूर्ण राशीमंडल पूर्ण करण्यासाठी कमीत कमी 30 वर्ष लागतात आणि 30 दिवसाच्या काळामध्ये चंद्र संपूर्ण पृथ्वीची एक प्रदक्षिणा संपूर्ण करून घेतो किंवा कंप्लीट करतो. त्यामुळे शनी आणि चंद्र हे जर एकत्र आले असतील तर त्यातून विष योग उत्पन्न होतो आणि अशा पद्धतीने जर विवाहस्थानामध्ये असतील तर विवाहाला विलंब होतो किंवा काही ना काही कारणाने होणारे विवाह हे मोडले जाऊ शकतात. शुक्र हा ग्रह विवाहासाठी अनुकूल आहे, परंतु तो जर बुध ग्रहाच्या राशीमध्ये, जास्त करून कन्या राशीमध्ये असेल किंवा मिथुन राशीमध्ये असेल तर अशा वेळी विवाहासाठी विलंब होत असतो किंवा विवाहाच्या बाबतीमध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात. त्याचक्रमाने गुरुग्रहाचं सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. जेव्हा रुलिंग प्लॅनेट्समध्ये किंवा रुलिंग प्लॅनेट्स आपल्याला माहिती नसेल तर आजच्या काळामध्ये गोचर भ्रमणामध्ये आज ग्रह कुठल्या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये गुरु हा जर चौथ्या स्थानामध्ये, आठव्या स्थानामध्ये किंवा 12व्या स्थानामध्ये असेल तर अशा वेळी विवाह करू नये किंवा विवाहाला विलंब होतो किंवा तशी अनुकूल स्थळं येत नाहीत, आले तर जुळत नाही, जुळलं तर लग्न पुढे होऊ शकत नाही, झालं तरी पण अनेक प्रकारच्या अडीअडचणींना वैवाहिक जीवनामध्ये त्या जोडीदारांना त्रास सहन करावा लागू शकतो. त्यामुळे गुरुबळ हे विवाहासाठी अत्यंत अनुकूल असावं लागतं. चौथा गुरु, आठवा गुरु आणि 12वा गुरु हा विवाहासाठी वर्ज्य सांगितलेला आहे. अशा काळामध्ये विवाहाचे मुहूर्त काढू नयेत आणि जर खूपच आपल्याला आवश्यकता असेल तर अशा वेळी त्या गुरुचा अनुकूल करण्यासाठी योग्य पद्धतीने जप, जसं गुरुसाठी 19,000 मंत्रांचा जप सांगितलेला आहे, हा 19,000 मंत्रांचा जप करावा, त्याचं दशांश हवन करावं, त्या गुरुला आपण प्रतिकूल असणाऱ्या गुरुला अनुकूल करून घ्यावं आणि त्यानंतर आपण विवाह करावा. अशा पद्धतीने योग आहे. विवाहामध्ये मंगळ हा ग्रहाचा खूप मोठा परिणाम असतो. या संदर्भात सुद्धा मंगळाचे काय दोष उत्पन्न होतात, मंगळ असल्यास विवाह करावा की न करावा या संबंधी सुद्धा वेगळा व्हिडिओ हा पूर्णपणे उपलब्ध आहे. त्याची पण लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्याला देईल. कुंडली शास्त्राप्रमाणे द्विभार्या योग असतात.
म्हणजेच दोन लग्नाचे योग असू शकतात. भार्या म्हणजे पत्नी, पुरुषाच्या कुंडलीमध्ये अशा प्रकारचे योग असतात. त्यासाठी निवारण करण्यासाठी ark Vivah नावाचा विधी केला जातो. तसंच स्त्रीच्या कुंडलीमध्ये सुद्धा वैधव्य योग असतात. वैधव्य योग याचा अर्थ डायरेक्टली विवाहानंतर पती मरेल असा नाही, तर आपल्याला जर वैवाहिक सौख्य कमी होत असेल, वैवाहिक सुख प्राप्त होत नसेल तर तेही एक प्रकारचं वैधव्यच आहे. विवाह विलंबाने होत असेल तर तेही एक प्रकारचं वैधव्यच आहे. त्यामुळे वैधव्य योगाचा संबंध सरळ सरळ पतीच्या मृत्यूशी कधीही कुठल्याही ज्योतिषाने जोडू नये किंवा आपण आपल्या पत्रिका पाहत असताना तसा विचार करू नये. त्यामुळे वैधव्य योगाच्या संबंधात असेल तर त्यासाठी कुंभविवाहाचा नावाचा विधी असतो. या Kumbh Vivah आणि ark Vivah याविषयी नवीन व्हिडिओ मी पूर्णपणे वेगळा बनवेल. मित्रांनो, या वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला अनुकूल जोडीदार मिळावा आणि तो जोडीदाराने आपल्याला आपल्या आयुष्याच्या प्रत्येक क्षणाला साथ द्यावी, यासाठी अनुकूल असणारे जे काही परिणाम आहेत किंवा अनुकूल असणारे जे काही योग आहेत ते आज आपण व्हिडिओच्या मधून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पत्नी मनोरमाम देही मनोवृत्तानुसारिणीम तारिणीम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम. हे परमेश्वरी, हे भगवती, हे दुर्गा माते, मला अशी पत्नी दे की जी मनाप्रमाणे अनुकरण करणारी असेल, मात्र माझ्या मनाप्रमाणे अनुकरण करणारी असेल. पत्नी मनोरमाम देही मनोवृत्तानुसारिणी, मनोवृत्ताच्या अनुसार ते अनुकरण करणारी असेल. तारिणीम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम. हा जो भवसागर आहे तो भवसागर योग्य पद्धतीने पार पडण्यासाठी मला अशी सहधर्मचारिणी प्राप्त होऊ दे की जिच्या सहयोगाने मी माझ्या आयुष्यातील हा सागर निर्विघ्नपणे पार पाडेल. याचा असा एक साधारणपणे भावार्थ आहे. अशा स्वरूपात वैवाहिक जीवनामध्ये कुठल्या अडीअडचणी असतील तर आपण निश्चितपणे हा व्हिडिओ जाणून त्याच्या अनुषंगाने योग्य आणि जाणकार ज्योतिषांचा अनुग्रह घेऊ शकता किंवा त्यांच्याकडून मार्गदर्शन घेऊ शकता. योग्य पद्धतीने केलेले विवाह, योग्य पद्धतीने मॅचमेकिंग केलेले विवाह हे अनेक काळ टिकतात. बऱ्याचदा असंही होतं की खूप चांगले गुण जुळलेले आहेत तरी विवाहास विलंब होतो किंवा तरीही विवाहाचा ब्रेकअप होतो किंवा घटस्फोटाचेही योग उत्पन्न होतात. ते संपूर्ण जे परिणाम असतात ते आपल्याला मॅचमेकिंगची पुढची स्टेप जी असते ती ही सप्तम स्थान, द्वितीय स्थान, एकादश म्हणजे 11वं स्थान आणि कुंडलीतलं पंचम स्थान, याही चारही स्थानांचा अभ्यास करून योग्य पद्धतीने मार्गदर्शन घेणं गरजेचं असतं. या ठिकाणी आपण महाजन गुरुजींना आज्ञा द्या. हरिओम आणि नमस्कार.